हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपरमॉम या YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि तुम्ही सगळ्या माझ्या मैत्रिणी, तुम्हाला माझे विचार आवडतात आणि म्हणूनच मी माझे विचार तुमच्याबरोबर शेअर करत असते. एक आत्ता मी एक जस्ट व्हिडिओ बघितला, तो कुठला होता, काय होता किंवा कोणाचा होता तेही नाही सांगणार, पण हो, तो व्हिडिओ बघितल्यानंतर माझ्या डोक्यात खूप सगळे विचारचक्र सुरू झाले. आता आपल्याकडे एक म्हण आहे, ऐकावे जनाचे करावे मनाचे. प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन प्रत्येकाचा वेगळा असू शकतो. अनेक गोष्टींवर दुय्यम मतं असतात. जसं की इव्हन माझ्या याच एक एक्झाम्पल देते. आता आपण किती ऐकतो की सनस्क्रीन लावणं खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे, लावलंच पाहिजे, लावलंच पाहिजे, खूप सगळं. पण नुकताच एका आयुर्वेदिक डॉक्टर, फिमेल डॉक्टरचा व्हिडिओ माझ्या बघण्यात आला आणि ती सांगत होती की माझं 30 एज झालं, परंतु मी अजूनही सनस्क्रीन कधी वापरलं नाही. तर तिचं म्हणणं होतं की एवढं काही गरजेचं नाहीये. मग मी तेव्हा असा विचार केला, हा जो प्लॅटफॉर्म आहे जो की खूप छान आहे, जिथे येऊन अनेक लोक आपलं टॅलेंट शोकेस करतात, जिथे आपल्याला खूप काही शिकायला मिळतं, हे जे शिकण्याचं माध्यम आहे, इथे जर गोष्टी अशा पद्धतीने शिकायला मिळतात, म्हणजे एखाद्या वेळेस माणूस गोंधळून पण जाऊ शकतो की नाही, की नेमकं करायचं बॉय. एक कोणी सांगतं सिरम वापरणं खूप चांगलं आहे, खूप फायद्याचं आहे, त्याचे किती बेनिफिट आहे, नाही वापरलं तर काय होतं, मीही त्या त्रासातून थोडीफार गेली आहे. आणि एकीकडे एक डॉक्टर सांगते की मी वापरत नाही. अशा प्रत्येक गोष्टीवर मग ते मुद्दे अनेक निघू शकतात. जर खूपच महत्वाचा विषय सांगायचा ठरला तर लव्ह मॅरेज. आता आपण जर YouTubeवर सर्च केलं की लव्ह मॅरेज योग्य की अयोग्य बॉ, तर आपल्याला दोन्ही टाईपचे व्हिडिओ बघायला मिळतील, बरोबर ना? अनेक लोक या गोष्टीला सपोर्ट करतील की लव्ह मॅरेज चांगलं, की एकमेकाबरोबर टाइम स्पेंड करा, एकमेकाला चांगलं ओळखा, एकमेकाची आवड निवड तुमच्या लक्षात येईल, मग ह्या व्यक्तीबरोबर आपण आपलं आयुष्य काढू शकतो की नाही का, आणि मग तुम्ही डिसिजन घेऊ शकाल. तर अनेक लोक लव्ह मॅरेजला प्राधान्य देतील की लव्ह मॅरेज करायला पाहिजे बुवा. आणि अनेक लोक असं सांगतील की नाही नाही, आपली पूर्वपार जी संस्कृती चालत आली आहे की आई वडील आपले निर्णय घेता, आई वडील आपल्यासाठी स्थळं बघता, या जगात आई वडिलांव्यतिरिक्त असं दुसरं कोणीच नाही, जे की सत्य आहे की आपलं भलं, आपलं चांगलं व्हावं असं बघणारे असतात ते आई वडील, तर ते आपल्या भविष्याचा विचार करूनच निर्णय घेतील. त्यांचे जीवनाचे अनुभव असतात, त्यांनी जीवनामध्ये खूप काही बघितलेलं असतं, ते सगळे विचार डोक्यात ठेवून ते निर्णय घेतात, तर आपल्यासाठी ते जे करतील तेच बेस्ट राहील. तर अनेक लोक सांगतील की अरेंज मॅरेजला प्रिफरन्स देते. अनेक ठिकाणी मुलींना नाही, मुलगी आहे, 7 नंतर 8 नंतर घराबाहेर जायचं नाही, असे कपडे घालायचे नाही, नटाफटा करायचा नाही, केस कापायचे नाही, हे करायचं नाही, ते करायचं नाही. त्या उलट नाही बुवा, मुलाला आपण जसं प्राधान्य देतो, जसा फ्रीडम देतो, तसं आपण मुलींनाही द्यायला पाहिजे. ज्याप्रमाणे जग बदलतंय आपणही बदललं पाहिजे, आपण आपले विचार बदलले पाहिजे. जर आई फॅशन करते, आई मेकअप करते, तर मुलीने फॅशन का करू नये, मुलीने मेकअप का करू नये? तिच्याबरोबरच्या मैत्रिणी करतात तर ती नाही केली तर तिला बहिणजी टाईप वगैरे नाव देतील, तर करू द्यावं. आपल्या संस्कारांवर आपला विश्वास असला पाहिजे. आपण मुलीला बनवतानाच असं बनवलं पाहिजे की कोणी तिचं नाव नाही घ्यायची हिंमत केली पाहिजे, असं तसं. आपण जर ठरवलं की आपण सोशल मीडियावर काहीतरी बघून किंवा कुणाशी डिस्कस करून मग निर्णय घेऊ, तर खूप गोंधळात पडू शकतो असं मला वाटतं. आणि म्हणून मग मला असं म्हणायचं आहे की जी म्हणी आपल्या आहेत ना, ज्या म्हणी, त्या खरोखर अर्थपूर्ण म्हणी आहे. खूपदा असं रिअलाइज होतं, ऐकावे जनाचे करावे मनाचे. आपल्या स्वतःला आपण जीवन जगत असताना आपण कितीतरी गोष्टी अनुभवतो आणि प्रत्येकाचे अनुभव हे वेगळे असू शकतात. मी एकटी 2-3 देशांमध्ये एकटी गेले, जबकी आजच्या तारखेत माझं इंग्लिश बऱ्यापैकी चांगलं आहे, पण ज्यावेळेस मी गेले 2016, 17, 18, त्यावेळेस इतकं चांगलं नव्हतं जितकं आज आहे. तरी सुद्धा मी गेले, मस्तपैकी जाऊन आले. एक मला स्वतःला प्राऊड फील होतं की अरे वा, तालुक्याच्या गावी शेतकऱ्याच्या घरी जन्माला आलेली मी, आणि मी बघा 3 देश फिरून आले. आणि हे मी का करू शकले? माझ्या मिस्टरांनी मला सपोर्ट केला म्हणून करू शकले. त्यांनी जर मला घराबाहेरच पडू दिलं नसतं, ब्युटी पेजंटमध्ये पार्टिसिपेट करू दिलं नसतं, काहीच करू दिलं नसतं, मोजायला गेलं तर खूप गोष्टी आहे, काहीच करू दिलं नसतं तर मी काहीच करू शकले नसते. त्यांनी मला सपोर्ट केला म्हणून मी ह्या सर्व गोष्टी करू शकले. आज माझ्या मुलांनाही प्राऊड फील होतं, माझ्या आईवडिलांनाही होतं, फॅमिलीला होतं की वा, ती जाऊन आली 3 देशांमध्ये वगैरे, नाही का. पण काही ठिकाणी स्त्रियांवर खूप रिस्ट्रिक्शन ठेवले जातात सेफ्टीच्या दृष्टीने, की जग चांगलं नाही, लोक चांगले नाही, लोक खूप वाईट आहे, असे कपडे घातले की लोक बघता, वाईट नजर ठेवता, वाईट याच्याने बघता, बाहेर जायचं नाही. मग ती बायको असो, मुलगी असो, नाही नाही काय गरज आहे, आता काय करायचंय, झालं ना, आता झालं लग्न झालं, आता काय संसार, मुलं यांना सांभाळा, यांना मोठे करा, आता काय करायचंय बाहेर. कॉन्ट्रोवर्सी आहे ती सुद्धा एक खूप मोठी, की मुलींनी शॉर्ट कपडे घालावे की नाही घालावे. हा, ज्यांना माहित नाही त्यांच्या माहितीसाठी सांगते, मी पण घालते, जबकी तुम्ही बघता माझे मुलं किती मोठे. जो तो ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कशामध्ये कम्फर्टेबल आहात, तुम्ही जे काही कॅरी करता त्यात तुम्ही स्वतःचं संरक्षण, स्वतःची सेफ्टी सगळं मेंटेन करू शकता, तर why not. आणि अनेकांचं म्हणणं असं असतं, असे कपडे घालून तुम्ही पुरुषांना उत्तेजित करता, मग तुम्ही असे मुली असे कपडे घालता म्हणून मुलं त्यांच्याकडे बघता, म्हणून बलात्कार होता, म्हणून असं होतं, म्हणून तसं होतं.
तर मला असं वाटतं की जेव्हा जे घडायचं, जिथे घडायचं ते घडतंच. तर खूपदा असे डोक्यात विचारही आला, समजा मला मागे कोणी कमेंट केलं होतं की ताई तुम्ही या विषयावर व्हिडिओ बनवा बुवा, लव्ह मॅरेजवर बनवा किंवा सासू सुनेवर, सासू सासऱ्यांवर बनवा, असे कोणी कोणी मला मैत्रिणी कमेंट करत राहतात. पण मग जेव्हा प्रामाणिकपणे मी खोलवर विचार करते ना, मग मला तेव्हा असंच वाटतं की प्रत्येक गोष्टीकडे प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा आहे. आपण सगळे सारखे नाहीये, जसे आपल्या हाताचे पाच बोटं एकसारखे नाही तसे आपण कोणीच एकसारखे नाहीये. त्याच्यामुळे आपली प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगळी आहे, आपल्या प्रत्येकाच्या आवडी निवडी हे सगळं वेगळं आहे. मला जे योग्य वाटतं जरुरी नाही की ते समोरच्याला योग्य वाटो, समोरच्याला जे योग्य वाटतं जरुरी नाही मला वाटो. म्हणून मी पण हेच सांगेल, आपल्याला स्वतःला ज्ञान असतं, आपण स्वतः चिंतन करायचं, थोडा अभ्यास करायचा, थोडं नॉलेज घ्यायचं, काय चाललंय बुवा, काय केल्याने काय होईल काय नाही होणार, पुढचा मागचा थोडा गोष्टींचा विचार करायचा, गोष्टी हाताळून बघायच्या आणि काय वर्क होतील पॉझिटिव्ह विचार ठेवून करायच्या गोष्टी. म्हणजे कुठलीही गोष्ट असं मी कुठल्या ठराविक एका पॉइंटवर नाही सांगत आहे. आणि एक पॉइंटवर तुमच्याही सगळ्यांच्या, तुम्ही सगळे आता सोशल मीडियावर तुम्ही मला बघताय तर तुम्हीही मान्य कराल की हा असा प्लॅटफॉर्म आहे, इथे कितीतरी गोष्टींना कितीतरी लोक चांगलं म्हणतायत, कितीतरी गोष्टींना कितीतरी लोक वाईट म्हणतायत. मग ऐकावं कुणाचं, कुणाला खरं समजायचं, कुणाचं खरं मानायचं, नाही का? तर खूप मोठा गोंधळ आहे ऍक्च्युली हा. पण मी हेच सांगेन, गोंधळ असू द्या, गोंधळून न जाता आपलं डोकं शांत ठेवायचं. ज्या भगवंताला आपण मानतो, कोणी पण असू शकता, मी स्वामींना मानते, तुम्ही महादेवाला मानत असाल, मातेला मानत असाल, साईबाबांना मानत असाल, आपले कोणी गुरु असो, कोणी दैवत असो, त्यांचं चिंतन करायचं, त्यांना प्रार्थना करायची की भगवंता मी हे जे करते हे बरोबर आहे, ते काहीतरी आपल्याला संकेत देतील. हे माझे विचार, काहीतरी आपल्याला ते संकेत देतील. आणि तुम्ही आध्यात्मिक नसाल समजा, तर तुम्ही स्वतः त्या गोष्टींचा पुढचा मागचा विचार करून आपण निर्णय घ्यायचा, यातून काय चांगलं होऊ शकतो, काय वाईट होऊ शकतो. तर ऐकावे तरी कोणाचे, नाही का, कोण खरं कोण खोटं या गोंधळात न पडता आपण शांत बसायचं, शांतपणे विचार करायचा आणि निर्णय घ्यायचा. मग तो कुठल्याही बाबतीत असो, मग तो मुलांना बाहेर शिकायला पाठवावं की नाही, तर खूप गोष्टी आहे, खूप अशा गोष्टी आहे. यातून जर तुमचे काही पॉइंट असले, तुम्ही मला पॉइंट देऊ शकता यातून की होत आहे स्पेसिफिक या पॉइंटवर. चला, मी तुमच्याकडे ऍक्च्युली कॉन्टेंट मागितले की तुम्ही मला विषय द्या. एक दोन जणींनी छान छान विषय पण दिले, त्याबद्दल thank you so much. पण मी एक हा क्लू दिलाय की हे जे काही मी आता तुमच्याशी शेअर केलं ना, यातून तुम्ही मला पॉइंट द्या की ताई या पॉइंटवर, की सोनाली तू या पॉइंटवर तुझे विचार मांड.
मी ना कुणी जर्नलिस्ट आहे, ना कुणी खूप असा माझा खूप काही स्टडी आहे, असं काही नाही. पण मी जसं तुम्हाला नेहमी सांगते की मी माझे स्वतःचे लाईफ एक्सपिरियन्स तुमच्याशी शेअर करते. जे काही मी डोळ्यांनी बघितलेलं असतं, जे काही कानांनी ऐकलेलं असतं, जे काही मी स्वतः अनुभवलेलं असतं, तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर मला नक्की जाणून घ्यायला आवडेल की मी कुठल्या विषयावर माझे थॉट्स तुमच्याशी शेअर करू. चला, आता माझी रॅम्प वॉक प्रॅक्टिसची वेळ झाली आहे. तर उद्या आमचा इव्हेंट आहे बाय the way. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का, माझे विचार पटले का, तुमचं काय मत आहे हेही मला कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Actually ramp वॉकच्या प्रॅक्टिससाठी थोडीशी चेंज बिंज केलं आणि डोक्यात विचार आले आणि ते लगेच तुमच्याबरोबर शेअर केले.